जय महाराष्ट्र. नमस्कार, मी सर्जेराव कचरे. प्रथमतः अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस प्रथमतः अभिवादन करून हिंदुहृदय सम्राट सरसेनापती वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचा एक नम्र शिपाई म्हणून या भागामध्ये काम करत असताना खऱ्या अर्थाने विविध समस्येने हा मतदारसंघ नव्हेच तर अख्खा महाराष्ट्र या ठिकाणी पछाडलेला आहे. आपण त्यामध्ये बघतो वाढती बेरोजगारी, त्यामध्ये महिलावरती होणारे अत्याचार, त्याचबरोबर खऱ्या अर्थाने महाराष्ट्रावरती बोलण्याइतका मोठा माणूस मी नाही आहे, मी छोटा कार्यकर्ता. आपण जर म्हणाल तर प्रभागाच्या संदर्भात विचाराल तर बघितलं तर आपल्या या प्रभागामध्ये आरोग्याची मोठी समस्या आहे, कचऱ्याची मोठी समस्या आहे, त्याचबरोबर ड्रेनेजची समस्या आहे, त्याचबरोबर या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांची मोठ्या प्रमाणात समस्या आहे. खऱ्या अर्थाने पायाभूत सुविधांचाच या प्रभागामध्ये खूप मोठा अभाव या ठिकाणी प्रलंबित आहे. आपण जर बघितलं तर कचऱ्याचं साम्राज्य, त्याचबरोबर दुर्गंधीचं साम्राज्य आपण या ठिकाणी वारंवार येत असता पाहत असता तर ठिकठिकाणी कचऱ्याचे मोठ्या प्रमाणामध्ये ढीग लागलेले आहेत, त्याची सुटलेली दुर्गंधी, नाले साफसफाई होत नाही आहे, ज्येष्ठ नागरिकांना विरंग विरंगुळा केंद्र नाही आहे, आरोग्याचा मोठा अभाव आहे. आपण जर बघितलं तर विजेची समस्या आताच या ठिकाणी तुम्ही ऐकलं तर वीज मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी औद्योगिक क्षेत्र स्मॉल स्केल इंडस्ट्रीज असल्यामुळे त्या ठिकाणी रहिवाशावरती मोठ्या प्रमाणात तुटवडा जाणवतो. त्या बाबतीमध्ये आम्ही वारंवार वरिष्ठाकडे तक्रारी करून आजपर्यंत त्याच्यावरती कुठलाही ठोस असा तोडगा निघालेला नाही. त्याचबरोबर आपण जर बघितलं तर छोट्या छोट्या कामाचा किंवा छोट्या छोट्या समस्येचा खूप मोठा या ठिकाणी प्र प्रश्न प्रलंबितच आहे. जनता खऱ्या अर्थाने आपण जर बघितलं तर आताची जर मेन समस्या बघितली आपण महागाईला मोठ्या प्रमाणामध्ये सामोरं जात असतानाचे जे प्रश्न आहेत किंवा त्याला जी जनता वैतागली त्या माध्यमातून जर विचार केला तर महाविकास आघाडीचं सरकार आता आल्याच्या नंतर हा त्यांचा जो मनातील विषय आहे महागाईचा तो पूर्णपणे या ठिकाणी मार्गी लावेल आणि खऱ्या अर्थाने महागाईला आणि महिलावरील होणारे अत्याचार, त्याचबरोबर वाढत्या प्रमाणामध्ये होणारा भ्रष्टाचार आणि जनतेची होत असलेली पिळवणूक या समस्यांनी जनता खूप मोठ्या प्रमाणात त्रस्त झालेली आहे. बरोबर आहे, शंभर टक्के अगदी खरं बोललात तुम्ही. खऱ्या अर्थाने जर विचार केला तर आपण बघितलं गेल्या अडीच वर्षामध्ये ज्या वेळेला महाविकास आघाडीचं सरकार होतं, साहेबांनी जे केलेलं कार्य होतं, नेमकंच साहेब मुख्यमंत्री झाले आणि त्यांना त्या ठिकाणी काम करण्याची संधी मिळाली, परंतु लगेचच कोरोनाची त्या ठिकाणी आपल्या महाराष्ट्रामध्ये महामारीचं संकट आलं. घरातून अतिशय उत्कृष्ट अशा प्रकारचं काम करत असताना साहेबांनी व्यवस्थित अशा प्रकारचं कुटुंब प्रमुख या नात्याने अख्ख्या महाराष्ट्रभर जनतेचे प्राण वाचवण्याचं काम केलं. त्याचं उत्तर म्हणून या गद्दार लोकांनी आपण खऱ्या अर्थाने इतका बोलण्या एवढा मोठा नाही आहे, परंतु माझी एक आत्मीयता आणि माझी आतून जी शिवसैनिकाची तळमळ आहे मी या ठिकाणी प्रकट करू इच्छितो. या लोकांनी महाविकास आघाडीचं सरकार अतिशय सुंदररित्या काच काचकारभार करत असताना पक्ष फोडला, आमचाच पक्ष शरद सॉरी उद्धव साहेबांचाच नव्हे तर सन्माननीय पवार साहेबांचाही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्या ठिकाणी फोडला आणि महाराष्ट्रामध्ये पूर्णपणे राजकीय परिस्थिती अस्थिर करण्याचं काम या लोकांनी केलं. आणि खऱ्या अर्थाने जनता एवढ जनता एवढी दूधखुळी नाही आहे, जनतेला सर्व त्या ठिकाणी समजतंय की महाराष्ट्र कोणत्या दिशेला चालला आहे, महाराष्ट्राची काय दुरावस्था आहे. महाराष्ट्राची म्हणण्यापेक्षा प्रत्येक ठिकाणी घराघरामध्ये आपापल्या प्रभागामध्ये आपल्या मतदारसंघामध्ये जे जनतेचे हाल होत आहेत, आज अक्षरशः जनता बोलून दाखवत नाही, परंतु आगामी कालखंडामध्ये येणाऱ्या वीस तारखेला जनता याचं मतपरिवर्तन मतदानाच्या पेटीमध्ये उतरवणार आणि शंभर टक्के या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार सत्तेवरती येणार. ही काळ्या ढगावरची पांढरी रेघ या ठिकाणी मी तुम्हाला शंभर टक्के विश्वास देतो. खऱ्या अर्थाने या मतदारसंघालाही महाविकास आघाडीच्या माध्यमातून आपण जर बघितलं तर उच्च शिक्षित, सुसंस्कृत सुसंस्कृत, धार्मिक आदी आध्यात्मिक, त्याचबरोबर या ठिकाणी समाजाची, गोरगरीब जनतेची, पीडित वंचित बहुजन समाजाची जाण असणारा असा सुसंस्कृत सुसंस्कृत उमेदवार आदरणीय उद्धव साहेब पवार साहेब आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून सन्माननीय अजित दामोदर गव्हाणे यांना या ठिकाणी आम्हाला उमेदवार म्हणून दिलेला आहे. आणि येणाऱ्या वीस तारखेला जनता पूर्णपणे शंभर टक्के कसल्याही परिस्थितीमध्ये सन्माननीय अजित भाऊंना आमदार केल्याशिवाय राहणार राहणार नाही आणि त्यांना या भागाचा विकास करण्याची संधी या भागातील जनता दिल्याशिवाय राहणार नाही, हे ठामपणे या ठिकाणी मी सांगू शकतो.